Audio Jungle. Audio Jungle.
अल्पवयीन वाहन चालकांवर दुसऱ्यांदा कडक कारवाई, अपघात टाळण्यासाठी मुलांमध्ये जनजागृती करणे काळाची गरज, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांचे आवाहन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. शहरातील शाळा, महाविद्यालयीन रस्त्यांवर अल्पवयीन विद्यार्थी मोठ्या प्रमाणात मोटर बाईकवर ट्रिपल रायडिंग करीत वाहने चालवताना मोबाईल फोन वापरून नियमांचे उल्लंघन करताना दिसून येतात, ज्यामुळे प्राणघातक अपघात किंवा प्राण गमवावा लागतो किंवा कायमचे अपंगत्व देखील येऊ शकते. पालकही आपल्या अल्पवयीन मुलांना स्वेच्छेने वाहने चालवू देतात, ही गंभीर बाब आहे. अशा घटना टाळण्यासाठी खोपोली शहरात अल्पवयीन मुलांवर दंडात्मक कारवाई सुरू आहे. दंड वसूल करणे पोलिसांचं उद्दिष्ट नसून पालकांमध्ये जनजागृतीसाठी कारवाई सुरू केल्याचंही वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी बोलताना सांगितलं आहे. खोपोली शहरातील जनता विद्यालय, समाज मंदिर रस्ता, KMC college, Deepak hotel ते सागर प्लाझा रस्त्यावर रोड रोमियोंवर गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी पोलिसांनी अचानक कारवाई करीत पोलिसी खाक्या दाखवीत विना लायसन, गाडी पेपर सोबत न बाळगणे, विना नंबर प्लेट, चालू वाहनांवर मोबाईलवर बोलणे अशा वाहन चालकांवर कारवाई करीत 1.5 लाख रुपयाचा दंड वसूल केला आहे. तर 65 जणांवर मोटर ऍक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी शिळफाट्यावर मुंबई पुणे हायवेवर ग्रीन पार्क हॉटेल समोर आनंद शाळा येथून तसेच खोपोलीकडे जाणाऱ्या अल्पवयीन मुलांवर कारवाई करीत समज दिली आहे. या कारवाईमध्ये 1.5 लाखांचा दंड वसूल करण्यात आला आहे. तर सदर कारवाई पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सागर शेवते, प्रसाद पाटील, प्रदीप कुंभार, सचिन घरत, पोलीस नाईक सतीश बंगार, प्रवीण भालेराव, पोलीस शिपाई प्रदीप खरात, भालेराव देवकाते, वाहतूक पोलीस संजय सताणे, धीरज तुपे, रुपेश नागे यांनी ही मोठी कारवाई केली आहे. अल्पवयीन वाहन चालवणे ही एक मोठी चिंतेची बाब असून बरेच विद्यार्थी ट्रिपल रायडिंग करून आणि वाहन चालवताना मोबाईल फोन वापरून नियमांचे उल्लंघन करीत आहेत, ज्यामुळे प्राणघातक अपघात होऊ शकतात. शहरातील रस्त्यांवर अल्पवयीन वाहन चालकांची समस्या मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अल्पवयीन मुलांनी वाहने चालवणे थांबवण्यासाठी जनजागृती करणे ही काळाची गरज आहे. शाळा आणि पालकांसमवेत हे प्रकरण मांडले पाहिजे. शालेय व्यवस्थापनाने अल्पवयीन मुलांना त्यांच्या वैयक्तिक वाहनाने शाळेत येऊ देऊ नये. तसेच अल्पवयीन वाहन चालवण्याला आळा घालण्यासाठी पालक आणि शाळा व्यवस्थापनाने पोलिसांशी हात मिळवणी करीत सहकार्य केले पाहिजे, असेही वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी आवाहन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.